श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा आत्मसंयम योग ओव्या तीनशे एक ते तीनशे पंचवीस. श्री गणेशाय नमः. ते वेळी कुंडलिनी हे भाष जाये, मग मारुत ऐसे नाम होये, परी शक्ती पण ते आहे, जव न मिळे शिवी. त्यावेळी या कुंडलीने शक्तीचे कुंडलिनी हे नाव जाऊन तिला वायू म्हणजेच मरुत असे म्हणतात. पण जोपर्यंत ती परब्रह्मांत जाऊन मिसळत नाही तोवर तिची शक्ती कायम असते. मग जालंधर सांडी ककारांत फोडी, गगनाचिये पहाडी पैठी होय. त्यानंतर ती कंठस्थान फोडून ब्रह्मरंध्र आकाशाच्या पहाडावर प्रवेश करते. ते ओंकाराचिये पाठी पाय देत उठाउठी, पश्यंतीचिये पाउठी मागा घाली. ती ओंकाराच्या पाठीवर पाय देऊन पश्यंती वाचेसी पायरी चढते. पुढे तन्मात्रा अर्धवेरी आकाशाच्या अंतरी, भरती गमे सागरी सरिता जेवी. त्यानंतर जशी नदी वळणे घेत जाऊन शेवटी सागराला मिळते, त्याचप्रमाणे ही सुद्धा ओंकारातील अर्धमात्रा ओलांडून त्या ब्रह्माकाशात जाऊन मिळते. मग ब्रह्मरंध्री स्थिरावोनी, सोहंभावाच्या बाह्य पसरुनी, परमात्मलिंगा धावोनी आंगा घडे. नंतर ती मस्तकाच्या पोकळीत स्थित होते. मीच ब्रह्म आहे या भावनेने आपले बाहू पसरते आणि त्या परब्रह्माला मिठी घालते. तव महाभूतांची जवनिका फिटे, मग दोहींसी होय झटे, तेथ गगनासकट लाटे समरसी तिये. त्यावेळी पंचमहाभूतांचा पटल दूर होतो आणि त्या शिवशक्तीचे ऐक्य घडून येते आणि ती एका आगळ्याच ब्रह्मानंदात जाऊन विसावते. पै मेघाचेनि मुखी निवडला, समुद्रिका ओघे पडिला, तो मागुता जैसा आला आपण पेया. ज्याप्रमाणे आकाशातील ढगातून पडणारे पाणी हे सुद्धा पुढे नद्यांच्या रूपाने जाऊन शेवटी त्या एका सागरालाच मिळते.
तेवी पिंडाचे निमिषे पदी पद प्रवेशे ते एकत्व होय तैसे पंडू कुमरा. त्याचप्रमाणे ज्याने हा देह धारण केला आहे तो जीवात्मा या देहाच्या साधन उपासनेनेच शेवटी त्या ब्रह्मपदी जाऊन मिसळतो. नद्या सागराशी एकरूप होतात तसा हा पण एकरूप होतो. आता दुजे हण होते की एकची हे आईते ऐसिये विवंचने पुरते उरेची ना. त्यानंतर मी वेगळा आणि आत्मा वेगळा हा द्वैतभावच शिल्लक राहत नाही किंवा मी तोच आहे हे बोलणेही मागे उरत नाही. गगनी गगन लया जाये ऐसे जे काही आहे ते अनुभवे जो होये तो होऊनी ठाके. एक आकाश हे दुसऱ्या आकाशात जाऊन मिसळते असे जे तत्त्व सांगतात तो प्रत्यक्ष अनुभवण्याचे भाग्य आहे. तो अनुभव हा शब्दांच्या माध्यमातून सांगता येणेही अगदी दुरापास्त आहे. म्हणोनी तेथींची मातू न चढेची बोलाचा हातू जेणे संवादाचिया गावा आंतू पैठी कीजे. असा अनुभव ज्याला मिळतो ना अर्जुना, त्यालाच सिद्ध म्हणावे. त्याची ही अनुभूती मात्र शब्दातीत आहे. अर्जुना एरवी तरी इया अभिप्रायाचा जे गर्व धरी ते पाहे पा वैखरी दुरी ठेली. पार्था, अरे नीट विचार केला तर असे लक्षात येते की ही गोष्ट मी शब्दांनी सांगेन असे अभिमानाने जी वाचा म्हणेल तीसुद्धा प्रत्यक्षात या अनुभवापासून दूर राहिलेली असते. भ्रूलता मागली कडे तेथ मकाराचेंची आंगण मांडे सडे या प्राणा सांकडे गगना येता. भुवईच्या मागील भागात जे आज्ञाचक्र आहे तिथे मकराचा देखील प्रवेश होत नाही. त्या जागी एकट्या प्राणवायूलाही तिथे जाणे हे मोठे संकट वाटते. पाठी तेथेंची तो भेसळला तै शब्दाचा दिवो मावळला मग तयाही वरी आटू भविन्नला आकाशाचा. जेव्हा तो वायू तिथे जातो तेव्हा तो तदाकार होतो. त्याचे शब्दांचे बोलणे खुंटते. मग आकाशतत्त्वाची सुद्धा आटणी होते. आता महाशून्याचिया डोही जेथ गगनासीची थाओ नाही तेथ तागा लागेल काई बोलाचा इया.
जिथे त्या अव्यक्त स्थितीच्या डोहामध्ये महदाकाशाचा थांगपत्ता उरत नाही, तिथे शब्दांचे ते काय? म्हणुनी आरामाजी सांपडे की कानावरी जोडे हे तैसे नव्हे पुढे त्रिशुद्धी गा. म्हणून हे ब्रह्मशब्द किंवा अक्षरे यांच्यात सापडणे सर्वस्वी अशक्य आहे. तसेच ते ऐकण्यासारखेही नाही हे त्रिवार सत्य मानावे. जै कही दैवे अनुभविले फावे तै आपणची हे ठाकावे होऊनिया. जेव्हा कधी दैवाने असा अनुभव येईल तेव्हा ती स्थिती अनुभवणारा साधक हा स्व विसरून त्या अवस्थेशी तद्रूप झालेला असतो. पुढती जाणणे ते नाहीची म्हणोनी असो किती हेची बोलावे आता वायांची धनुर्धरा. नंतर एकदा का तद्रूप झाले त्यानंतर कितीही जरी त्याबद्दल बोलले तरी ते सर्व व्यर्थ होय. ऐसे शब्द जात माघवते सरे तेथ संकल्पाचे आयुष्य पुरे वाराही जेथ न शिरे विचाराचा. याप्रमाणे जेथे बोलणेच खुंटते तिथे सर्व संकल्पना मावळतात आणि तिथे विचारही राहत नाहीत. जे उन्मनियेचे लावण्य जे तुरीयेचे तारुण्य अनादि जे अगण्य परमतत्व. त्या ब्रह्मस्वरूपाबद्दल सांगायचे झाले तर असे सांगता येईल की ज्याला सहज स्थितीचे सौंदर्य, समाधी अवस्थेची तारुण्य, ज्याला आदी अंत नाही, ज्याचे कशानेही मोजमाप होत नाही. जे विश्वाचे मूळ, जे योगद्रुपाचे फळ, जे आनंदाचे केवळ चैतन्य गा. जे विश्वाचा आधार आहे, योग साधनेचे अंतिम फळ आहे आणि जे आनंदाचे जीवन आहे. जे आकाराचा प्रांतू जे मोक्षाचा एकांतू जेथ आदी अंतू विरोणी गेले. तिथे आकाशाचा शेवट होतो ते म्हणजे केवळ स्थिती असून तिथे आदी व अंताचाही लोप झाला आहे. जे महाभूतांचे बीज जे महातेजाचे तेज एव पार्था जे निज स्वरूप माझे. ते परब्रह्म म्हणजे दुसरे तिसरे काही नाही तर ते म्हणजे पंचमहाभूतांचे मूळ कारण, तेजाचेही महातेज आहे. पार्था, अरे ते परब्रह्म हे माझेच मूळ स्वरूप आहे हे जाणून घे.
ते हे चतुर्भुज कोंभेली, जयाची शोभा रूपासी आली, देखोनी नास्तिकी नोकिली भक्तवृंदे. ज्या ज्यावेळी साधू संतांना धर्माचा अधर्माने दुराचारी लोकांनी छळ केला तेव्हा त्यांच्या रक्षणासाठी त्या मूळ स्वरूपापासूनच चतुर्भुज मूर्ती आकाराला आली आहेत. ते अनिर्वाच्य महासुख पै आपणची जाहले ते पुरुष, जयांचे का निष्कर्ष प्राप्ती वेरी. अर्जुना, अरे या योग साधनेचे हे असे अवर्णनीय असे परमसुख आहे. पण ते सुख जो योगी साधक त्यासाठी सातत्याने अविरत प्रयत्न करतो त्यालाच ते प्राप्त होते आणि तोच जीव सुखरूप होतो. जय जय राम कृष्ण हरी.